इतिहास शिव्यांना नाही तर कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. शिवाय मराठी आरक्षण देणारे पहिले मुख्यमंत्री devendra fadnavis अशा आशयाचे बॅनर तुम्हाला मुंबईत जागोजागी बघायला मिळतील. मंडळी, राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाजाचे manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसले. जरांगे हे अंतरवाली सराटी या त्यांच्या गावाहून मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. असं असताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समर्थनासाठी मुंबईत बॅनरबाजी सुरू आहे. शिवाय मराठा आरक्षण म्हटलं की दोन नावं कायम पुढे येतात, एक जरांगे पाटील आणि दुसरे devendra fadnavis. कारण या प्रश्नावर फडणवीस नेहमी काहीतरी चाल खेळतायत असं लोकांना वाटतं. जरांगे पाटलांसारखा आंदोलनशील नेता एकीकडे ठाम उभा आहे आणि दुसरीकडे सरकार आपले डावपेच राबवतोय. आता प्रश्न असा पडतो की जरांगे पाटलांना रोखून धरण्यामागे फडणवीसांचा खराखुरा गेम प्लॅन काय? राजकीय गणित, निवडणुकीचं गणित की खरंच मराठा समाजाला न्याय देण्याची धडपड? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मराठा आरक्षण हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच गाजत आलाय. याच मुद्द्यावरून सरकार आणि आंदोलनकर्ते वारंवार समोरासमोर आले आहेत. आंदोलनाचं नेतृत्व करत असलेले manoj jarange patil यांनी सरळ मागणी ठेवली आहे, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण द्या. पण सरकारच्या हालचाली मात्र वेगवेगळ्या टप्प्यांवर गोंधळलेल्या दिसतात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय जाहीर केला गेला, पण त्याचा GR कधी निघालाच नाही. याआधी devendra fadnavis मुख्यमंत्री असताना मराठ्यांना CEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस या प्रवर्गात आरक्षण मिळालं होतं. मात्र ठाकरे सरकारच्या काळात या आरक्षणावर कोर्टात नीट लढा न दिल्याने ते रद्द झालं. त्यामुळे समाजात नाराजी आणखी वाढली. जरांगे पाटील यांनी सरकारवर विशेषतः फडणवीसांवर थेट आरोप केले आहेत. सराटीतील लाठी हल्ल्याच्या घटनेत गृहमंत्री म्हणून फडणवीस जबाबदार आहेत असं ते वारंवार सांगतात. शिवाय त्यांच्या मुंबई मोर्चात दिलेला इशारा 55 लाख लोक आझाद मैदानावर आणि 3 कोटी मराठे रस्त्यावर हा सरकारसाठी मोठं आव्हान ठरू शकतो. सरकारने आधी अटक, पोलीस कारवाई, आश्वासनं आणि ओबीसींविरुद्ध मराठ्यांना उभं करण्याचे प्रयत्न केलेत, पण यातून काही साध्य झालं नाही. उलट या सगळ्यांमुळे मराठा समाज जरांगे पाटलांभोवती अजूनच ठामपणे उभा राहिलाय. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे आरक्षणाच्या समीकरणावर फिरणारं एक कठीण घड्याळ आहे. devendra fadnavis यांच्या हातातलं हे सर्वात मोठं राजकीय आव्हान आहे. भाजपाचं मूळ बळ ओबीसी मतदारसंघांमध्ये आहे. या मतदारांना खुश ठेवून सत्ता टिकवायची तर मराठा समाजाचा रोष शांत करणं देखील आवश्यक आहे. जर मराठा समाजाला थेट ओबीसी आरक्षण दिलं तर ओबीसींमध्ये असंतोष पेटण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुका मराठी विरुद्ध ओबीसी संघर्षाचं रणांगण बनू शकतात. फडणवीसांना माहिती आहे की मराठ्यांचा ऐतिहासिक राजकीय कल काँग्रेस आणि शरद पवार यांच्या दिशेने झुकलाय. त्यामुळे भाजपाने ओबीसी गमावून मराठ्यांचा पूर्ण आधार मिळेल याची खात्री नाही. म्हणूनच ते स्वतःच ओबीसी DNA असल्याचं वारंवार सांगतात आणि आपली ओबीसी नेता म्हणून प्रतिमा मजबूत ठेवतात. पण त्याचवेळी त्यांना हेही उमगलंय की केवळ ओबीसी मतांनी सत्ता परत मिळणं कठीण आहे. 2014 ते 2019चा निवडणुकांचा अनुभव सांगतो की मराठ्यांचा किमान काही प्रमाणात आधार मिळाल्याशिवाय भाजपाचं बहुमत शक्य नाही. त्यामुळे फडणवीसांची खरी कसोटी म्हणजे दोन्ही समाजांमध्ये संतुलन राखून राजकीय समीकरणं साधणं.
हाच त्यांच्या सध्याचा धोरणामागचा खरा गेम प्लॅन आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात तापलेला असताना devendra fadnavis या सगळ्यांचा केंद्रबिंदू ठरतात. सरळ भिडून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न सरकारने आधीच केलाय, पण पोलीस लाठीचार्ज सारख्या कृतींनी आंदोलन अधिक पेटले. त्यामुळे आता फडणवीसांनी धोरण बदलले. थेट टक्कर न देता सॉफ्ट कंट्रोल वापरण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकीकडे आंदोलनावर थेट बंदी न आणता अटींसह मोर्चांना परवानगी दिली जाते, म्हणजे दिसायला लोकशाही तर राखली जाते, पण नियंत्रण सरकारकडेच राहतं. दुसरीकडे आंदोलनाची प्रतिमा मलिन करण्यासाठी समाजात फूट टाकण्याचा डाव रचला जातोय, जसं की ओबीसी नेत्यांना पुढं करून आरक्षणाच्या झगड्यात मराठ्याविरुद्ध ओबीसी अशी विभागणी निर्माण करणं. त्याचबरोबर आंदोलनात गैरकृत्य करून घेणारे लोक घुसवण्याचा चर्चाही रंगल्या आहेत, जेणेकरून चूक झाली तर दोष थेट जरांगे पाटलांवर जाईल. मोठी मागणी मान्य न करताही छोट्या छोट्या सवलती देऊन आंदोलनं मवाळ करण्याची युक्तीही आहे, जसं की काही GR काढणे, जुने खटले मागे घेणे किंवा CEBC आरक्षणाचा टक्का बदलून दाखवणे. म्हणजेच फडणवीसांचा गेम प्लॅन हा उघड टक्कर न देता अप्रत्यक्ष दबाव आणि समाज राजकीय खेळी वापरून जरांगे पाटलांचा प्रभाव कमी करण्याचा आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची भूमिका या संपूर्ण मराठा आरक्षण संघर्षात फडणवीसांसाठी एक मोठा प्लस पॉईंट ठरू शकते, कारण शिंदे हे स्वतः जैविक मराठी नेते आहेत, तर फडणवीसांना विरोधक बायोलॉजिकल ब्राह्मण म्हणून हिनवतात. अशा परिस्थितीत ब्राह्मण विरुद्ध बहुजन असा भावनिक सूर वाढू नये म्हणून शिंदे हे योग्य चेहरा ठरतात. मराठा समाजाशी असलेली शिंदेंची नाळ आणि त्यांची ग्रामीण राजकारणातली मजबूत पकड ही भाजपसाठी फायदेशीर बाब आहे. दुसरीकडे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी अजूनपर्यंत थेट शिंदेंवर हल्ला चढवलेला नाही. त्यांनी आपला रोष मुख्यतः फडणवीस आणि केंद्र सरकारकडे वळवलाय. त्यामुळे शिंदे हे चर्चेसाठी एक न्यूट्रल चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. जर आंदोलनाचा तोडगा शिंदेंच्या माध्यमातून निघाला तर त्याचं क्रेडिट त्यांना मिळेल आणि शिवसेना शिंदे गटाला ग्रामीण व शहरी स्थानिक निवडणुकांमध्ये मोठं बळकटी मिळू शकते. मात्र इथेच फडणवीसांसाठी अडचण आहे, कारण शिंदे जर स्वतःच्या नेतृत्वात तोडगा काढण्यात यशस्वी झाले तर एक मराठा समाजाचा एक मोठा विश्वास शिंदेकडे जाईल. अशा वेळी राज्यातला राजकीय खेळ शह काट शह मध्ये बदलू शकतो आणि फडणवीसांना आपली राजकीय जागा व प्रभाव टिकवणं कठीण होऊ शकतं. तर मंडळी, साध्या भाषेत सांगायचं झालं तर फडणवीसांचा प्लॅन असा आहे की मराठा समाजाला थेट ओबीसी आरक्षण न देता कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती पुढं करून आंदोलनाची धार बोथट करून नियंत्रित ठेवायची. ओबीसी मराठा समाजात फूट ठेवून सरकारवरील दबाव विभागायचा, काही लहान मोठ्या सवलती देऊन जरांगे पाटलांना हिरो होऊ न द्यायचं आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांचा चेहरा पुढे करून स्वतःवरचा थेट विरोध टाळायचा. म्हणजे फडणवीसांचा गेम प्लॅन हा तोडगा काढतानाच राजकीय गणित आणि सत्ता संतुलन टिकवण्यावर लक्ष केंद्रित आहे. तर मंडळी, मराठा आरक्षणाचं राजकारण अजून संपलेलं नाही. फडणवीसांचा गेम प्लॅन किती चालतो आणि जरांगे पाटलांचं आंदोलन किती प्रभावी ठरतं हे पुढच्या काही दिवसात समोर येईलच. पण एक गोष्ट नक्की, आरक्षणाच्या या खेळात लोकांची आशा, अपेक्षा आणि भविष्य दावणीला लागलंय. खरी लढाई अजून बाकी आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.